नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत स- दो- सौ- दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास वाहने इतकी आवक होती. तर आज कांद्याच्या भावात दोनशे रुपयांची सुधारणा बघायला मिळाली आहे. तर आपण सविस्तर बाजार भाव जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बरा बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तीन हजार पन्नास
तीन हजार पचास रुपये, एकतीस रुपया, एकतीस सौ पाच रुपये, एकतीस सौ पच्चीस रुपये, एकतीस सौ पच्चीस तीस रुपया, एकतीस पस्तीस, एकतीस चाळीस, पन्नास, पचास, एकतीस पंचावन्न, पंचावन्न एक पंचावन्न, एकतीस पंचावन्न तीन भूषणराव. कमी घ्या.
काय भाव गेला बाबा? तीन हजार दहा. कुठला माल आहे? बघू शकता, गोल्टा आहे, तीन हजार दहा रुपये गेला आहे. आज कांद्याच्या भावात अ, दोन एक दोनशे रुपयांची तेजी बघायला मिळते. काय काय माल? तीन हजार गेला का? कुठला माल आहे? माळवाडी. बघू शकता, अभि सुपर क्वालिटीचा माल आहे, तीन हजार रुपये गेला आहे. गोल्टा आहे, गोल्टा मिक्स आहे.
मुलकन कंपनीचं बियाणं वापरलेलं आहे. साईज चांगली आहे, कलर चांगला आहे आणि जे आपल्या इतर बियाण्यापेक्षा पण या वर्षी क्वालिटीला एक एकच नंबर आहे. मी पुढच्या वर्षी पण हेच बियाणं वापरणार आहे.
काय भाव गेलो? दोन हजार. बघू शकता, खाद आहे, दोन हजार रुपये गेली आहे. काय भाव गेला हे? तीन हजार पंधरा. कुठला माल आहे? बघू शकता, तीन हजार पंधरा रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. बाबा, तुमचं आहे? काय भाव गेलो हे? काय भाव गेले?
पंच्याण्णव, तीन पंच्याण्णव.
तीन हजार पंच्याण्णव का? कुठला माल आहे?
देवळा.
देवळ्याचाच आहे. आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं करतो तुला
बरं.
पुन्हा
हां, बरं. आपले काय भाव गेले?
तीन हजार सत्तर.
तीन हजार सत्तर. बघू शकता, तीन हजार सत्तर रुपये गेला आहे. एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी, साईज. बियाणं कोणतं आहे का हो? बिया घरचाच आहे का? बरं. काय भाव गेला हो? अठराशे चाळीस. बघू शकता, खाद आहे, अठराशे चाळीस रुपये गेली आहे. काय भाव गेला? काय भाव गेला हे? तीन हजार का?
एकतीस सौ एकतीस सौ रुपया, एकतीस सौ पाच, एकतीस सौ पच्चीस, एकतीस सौ तीस, पस्तीस, एकतीस चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एकतीस सौ पचास, पचास एक, पचास दोन, एकतीस सौ पचास तीस.
काय भाव गेलाय हे? तीन हजार तीन हजार पासष्ट. बरं बरं, बघू शकता तीन हजार पासष्ट रुपये गेला आहे. आज सरासरी तीन हजार रुपयाच्या पुढेच मार्केट आहे.
अरे एक लाख लोक पाहत.
हो, काय भाव गेलाय? काय भाव गेलाय? तीन हजार पन्नास. कुठला माल आहे? माळवाडी. बघू शकता तीन हजार पन्नास रुपये गेला आहे. हा पण ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेलाय? काय भाव?
तीन हजार दहा.
तीन हजार दहा. कुठला माल आहे?
माळवाडी.
बघू शकता आपण तीन हजार दहा रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेलो? तीन हजार पासष्ट. कुठला माल आहे? बघू शकता हा पण माळवाडीचाच माल आहे. तीन हजार पासष्ट रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता, साईज वगैरे. काय भाव गेलो? एकोणतीसशे पासष्ट. बघू शकता एकदम ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे, तरी एकोणतीसशे पासष्ट रुपये गेला आहे. आज काय भाव गेला? का हो, काय भाव गेला? एकतीसशे का? बघू शकता एकतीसशे रुपये गेला आहे. एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. कुठे?
बरं नाही.
हां, काय भाव गेलाय? एकतीसशे गेलाय का? कुठला माल आहे? ठेंगुड्याचा माल आहे का? बियाणं कोणतं आहे? बघू शकता एकतीसशे रुपये गेलाय. बेलाचा माल आहे का? काय भाव गेलाय?
तीन हजार पन्नास.
तीन हजार पन्नास. कुठला माल आहे? बघू शकता ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. तीन हजार पन्नास रुपये गेलाय. आज सरासरी तीन हजार पन्नासच्या पुढेच आहे. काय भाव गेलो? तीन हजार पासष्ट. बघू शकता तीन हजार पासष्ट रुपये गेलाय. काय भाव गेले? हां, पंधराशे गेले का? खा दे, पंधराशे रुपये गेली आहे. काय भाव गेलाय हो? तीन हजार तीन हजार सत्तर. बघू शकता ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. तीन हजार सत्तर रुपये गेलाय.
काय भाव गेला?
अठ्ठावीस तीस.
अठ्ठावीसशे तीस. काय भाव गेला हो? तीन हजार वीस. बघू शकता, तीन हजार वीस रुपये गेला आहे.